सस्नेह स्वागत आहे आपलं दापोली किनाऱ्यामध्ये. आज आपण अंड्याचं भुजणं बनवणार आहोत. त्यासाठी गॅस पेटूया. 2 कांदे चिरून घेतलेत ते घालूया आपण. तेल घेऊया. एक हिरवी मिरची घेतली आहे तोडून, ती घालूया. त्यांना गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये ना हे बघा अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची, परतून घ्यायची छान. जी पेस्ट छान परतून झाली आहे. आता ना यामध्ये आपण 1 चमचा घरचा मसाला घेतला आहे लाल तिखटाचा, पाव चमचा हळद घेतली आहे, 1 छोटा चमचा धणेपूड घेतली आहे आणि 1 छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे. मसाले घालूया आणि हे परतून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. मसाले छान परतून झाले आहेत. आता आपण यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतला आहे तो घालूया आणि ह्याच्यात थोडी कोथिंबीर घालूया. मस्त परतून घेऊया. टोमॅटो थोडे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. आपण थोडं ना पाणी घालूया फोडणीमध्ये. बघा टोमॅटो घालून छान मिक्स केलं आहे, एकजीव झाला हा सगळा मसाला. आता यावर ना थोडं झाकण ठेवून देऊया, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील. छान दिसतंय मसाला. आपण ना यामध्ये मीठ घालूया, या मसाल्यापुरतं मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. झाकण ठेवूया. हे बघा किती छान दिसते. टोमॅटो पण सॉफ्ट झालेले आहेत आणि मसाला आपला छान तयार झालेला आहे. मसाला तयार आहे. आता यामध्ये ना आपण कोथिंबीर घालूया भरपूर भरपूर अशी कोथिंबीर घातली की पुन्हा मिक्स करून घेऊया. हे बघा मसाला ना असा भांड्यामध्ये असा हा पसरून घ्यायचा आणि थोडं असं जागा बनवायची इथे. हे बघा हे अशी ना इथे जागा करायची. अशी जागा केली ना की नंतर काय करायचं, ची फ्लेम आपण कमीच ठेवायची. बघा ह्या जागांमध्ये ना अंड असं फोडायचं आणि अलगदपणे त्या जागी ठेवायचं. थोडंसं आपण हे सेट करायचं एका जागीच असं. या हे आपण दुसरं अंड आहे ते सुद्धा आपण या जागी ठेवायचं. मी इथे 3 अंड्यांचं भुजणं बनवते आहे. बघा बघा, हे असं ठेवायचं. ते अंडी फोडून ठेवलेत आपण, तर त्यावर ना आता आपण चिमूटभर असं मीठ घालूया त्या अंड्यांवर आणि कोथिंबीर आहे ना ती घालूया वरून. आणि ना थोडंसं हपका, पाण्याचा हपका मारायचा. हे बघा असं फक्त फक्त बघा, थोडासा पाण्याचा हपका मारला ना, पाण्याचा थोडासा हपका मारून झाला ना की झाकण ठेवायचं. 5-7 मिनटं तरी झाकण ठेवायचं. बघूया भुजणं झालंय का. मस्तपैकी भुजणं तयार झालेलं आहे. बघा किती छान. आता ना बघा हे आपण वेगळं करून घेऊया असं. बघा हे असं खूपच छान होतं हे असं भुजणं. बघा खूप छान होते ही रेसिपी. झटपट होणारी रेसिपी आहे. नाश्त्याला पण करू शकतो, जेवणासाठी पण आपण जेवणासोबतही करू शकतो. आणि रेसिपी आवडली तुम्हाला तर लाईक करा, Dapolikinara चॅनलला सबस्क्राईब करा. आता ना आपण हे भुजणं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करते, आपलं भुजणं तयार आहे. हे बघा मस्त असं काढून घ्यायचं प्लेटमध्ये. हे बाकीचं पण आपण काढून घेऊया. बघा खूपच छान चवीचं असं अंड्याचं भुजणं बनवून तयार आहे. खूप छान दिसते बघा, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि ना हे टिफिनवर द्यायला पण अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. टिफिनवर देऊ शकता आणि आपण तसं भाकरीवर पण खाऊ शकतो, चपातीबरोबर छान लागतं आणि पावाबरोबरसुद्धा हे खूप छान लागतं. तर खूपच छान चवीचं असं अंड्याचं भुजणं तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.
थांब जरा. आता दाखव.